श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या मंगळवारी आहे उत्पत्तीएकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. उत्पत्तीएकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. पुराणात उत्पत्ती एकादशीचे महत्त्व विशेष मानण्यात आले आहे. पौराणिक कथेत सांगितले आहे की एकदा भगवान विष्णू योग निद्रेमध्ये होते. जेव्हा मूर नावाचा राक्षस त्यांच्यावर हल्ला करणार होता तेव्हा भगवान विष्णूंच्या शरीरातून एका दैवी देवीचा जन्म झाला. त्याने युद्धात मूर नावाच्या राक्षसाचा वध केला. यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी देवीला एकादशीचे नाव दिले आणि वरदानही दिले की जे देवी एकादशीची पूजा व्रत करतात त्यांना सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. तेव्हापासून एकादशीचे व्रत पाळले जाते. देवी एकादशी सोबत भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. श्रीहरीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला जातो. मान्यतेनुसार उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्यास जातकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील पाहिजे तसे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. मग आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तसेच आपल्यावरती असणारं संकटे, दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही खूप म्हणजे खूप प्रभावी ठरते. आता या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहेत. तर सकाळी उठल्यानंतर अंघोळ करत असताना आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर तिसरी वस्तू म्हणजे आपण आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता आवळा हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. आवळ्याचा रस नसेल तर तुम्ही आवळ्याची पाने टाकली तरी पण चालेल, किंवा तुमच्याकडून जेवढ्या गोष्टी शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही नक्कीच टाकू शकता. तसेच तुळशीची वाळलेली काडी किंवा तुळशीची थोडीशी माती आपण या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
आता या वस्तू टाकत असताना आपल्याला सात नद्यांचे देखील नावं घ्यायचे आहे. आपण गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण हा मंत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा या वस्तू टाकत असतो तेव्हा म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. त्याचसोबत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. आता घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या मागे कायम साडेसाती लागलेली असेल, तिनं कोणतंही काम हाती घ्या तिच्याच्याने पार पडत नाही, किंवा एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल तर तिच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. आता ज्यांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, नोकरी आहे पण नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा नवीन नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, अशा जर समस्या तुम्हाला उद्भवत असतील तर रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचे आहे आणि अगोदर जो मंत्र दिला होता तो मंत्र पठण करून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या नोकरी व व्यवसायामधील सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. आता या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर दिवसभर आपण पिवळा रुमाल जरूर सोबत ठेवायचा आहे. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. मग आपण भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच अभिषेक करताना जे काही पाणी आपण घेतो त्यातील थोडंसं पाणी अभिषेक झाल्यानंतर आपण ग्रहण करायचं आहे. यामुळे देखील विष्णूंची कृपा ही आपल्यावरती सदैव राहते. अगदी घरातील सर्वांना हे थोडंसं पाणी तुम्ही ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना तुम्ही पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील आपण भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. आता या दिवशी आपल्याला एका पानाचा उपाय करायचा आहे. आता तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर आपल्याला तुळशीचं पान घ्यायचं आहे. अगदी खाली पडलेलं तुळशीचं पान घेतलं तरी पण चालेल, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही जर अगोदर तोडून ठेवलं असेल तर ते घेऊ शकता किंवा खाली पडलेलं तुळशीचं पान घेतलं तरी पण चालेल. घेतल्यानंतर आपण ते पान प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आसन घेऊन बसायचं आहे. प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा टाकाव्या. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा बनवावा. आता इच्छापूर्तीसाठी कणकेचा दिवा बनवला जातो. तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा बनवावा. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तसेच तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता.
त्यानंतर आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. आता हे एक रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. या नाण्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. आता हे नाणं आपण त्या तांदळावरती ठेवायचं आहे आणि ही जी काही प्लेट आहे ती प्लेट आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे. आता आपण तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुळशीच्या पानावर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण लिहायची आहे. मग अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आर्थिक टंचाई चालू आहे, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये आजारपण आहे, जे काही आहे ते शॉर्टकटमध्ये आपण या पानावर लिहू शकता. मग धनप्राप्ती लिहिलं तरी पण चालेल किंवा अगदी नोकरी मिळावी असे वाटत असेल तर नोकरी लिहिलं तरी पण चालेल. आपण चंदनाने या पानावरती ते शब्द लिहायचे आहे. त्यानंतर हे तुळशीचं पान त्या रुपयाच्या नाण्यावरती ठेवायचं आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर आपण जर उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या तरच आपण जो काही उपाय करतो तो उपाय सफल ठरत असतो. तर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. तसेच आपण विष्णू सहस्रनाम देखील एक वेळा पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपल्याला या दोन सेवा करायच्या आहे. दोन सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती परत तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायचे आहे. आता हे तुळशीचं पान सकाळी आणि संध्याकाळी देखील आपल्याला माता लक्ष्मी भगवान विष्णूंजवळच राहून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर म्हणजेच बुधवारी आपण हे तुळशीचं पान आणि रुपयाचं नाणं उचलायचं आहे. त्या नाण्यावरती आपल्याला थोड्याशा अखंड एक दोन अक्षरा देखील घ्यायच्या आहे आणि एखाद्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये आपण हे तुळशीचं पान आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. याची पोटली बनवायची आहे. आता या पोटलीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपण तुळशीला प्रथम शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू लावावं, ओवाळायचं आहे. तसेच आता हे जे काही तुळशीचं पान आपण पोटलीमध्ये बांधलं होतं तर ते आपण तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधायचं आहे. जाड फांदीला बांधत असताना तुमची इच्छा मनोकामना तुम्ही परत सांगायची आहे आणि जेव्हा पण आपली इच्छा पूर्ण होईल तेव्हा त्या फांदीला असलेली ही लाल पोटली आपण सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.